आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
सन दोन हजार एकोणीसमध्ये जिल्हा परिषदेच्या तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नीमा अरोरा यांनी जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषद निवासी क्रीडा प्रबोधिनी ही संस्था सुरू केली होती. आत्तापर्यंत इथे शेकडो राज्यस्तरीय खेळाडू तयार झाले. सुसज्ज मैदान असलेल्या या संस्थेने अनेक पारितोषिके देखील मिळवलेली आहेत. परंतु आज या संस्थेचे व्यवस्थापक प्रमोद खरात यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्यामुळे जिल्ह्याचं असलेलं हे वैभव डागाळलं आहे. दरम्यान या संदर्भात प्रमोद खरात सोडले तर इथे सर्वच्या सर्व नऊ कर्मचारी हे कंत्राटी आहेत. त्यामुळे शिस्तप्रिय असलेल्या प्रमोद खरात यांच्यासोबत त्यांचे फारसे जमत नव्हते. यातूनच हा प्रकार घडला असावा असा सूर देखील बाहेर यायला लागला आहे. दरम्यान प्रमोद खरात यांना आज न्यायालयात उभे केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही संस्था निवासी शाळा असल्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इथे प्राधान्य दिले जात होते. त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी इथे मोठ्या प्रमाणात निवासी शाळेमध्ये शिकायला आहेत. सध्या इथे मुलांमध्ये सेहेचाळीस तर मुलींमध्ये अठ्ठेचाळीस मुली आहेत. हे सर्वच्या सर्व विद्यार्थी इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतचे आहेत. या संदर्भातील सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com.